थोडं थोडं सारेसा, थोडं थोडं धरेसा, थोडं थोडं परेसा गरेसा, थोडं थोडं प्याव प्याव, थोडंसं डिंग डॉंग, थोडं थोडं ब्ला ब्ला, थोडंसं सिंग सॉंग. प्रत्येकाच्या ओठी ही सुरेल कहाणी, म्युझिक मस्ती गप्पा आणि गाणी.
लग जा गले के फिर ये हसी.
वंडरफुल, अप्रतिम. रसिक हो, M2G2 मध्ये मी मधुराणी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ताच आपण या ज्या दोन गाण्यांची गुंफण ऐकली ती सादर केली होती सुप्रसिद्ध गायिका डॉक्टर Mrudula Dadhe Joshi यांनी. मृदुला, तुमचं मनापासून स्वागत करते मी. रसिक हो, खरं तर अशी बरीच गाणी आपण लहानपणापासून ऐकत असतो. काही गाणी आपल्या खास जवळची असतात, पण जर कोणी आपल्याला विचारलं ना की हे गाणं का तुला आवडतं किंवा ह्यातलं नक्की सौंदर्य कशात दडलंय असं तुला वाटतं, तर असं पटकन काही सांगता येत नाही. पण जर ह्या अशा गाण्यांच्या सौंदर्य स्थळांचा कोणी अभ्यास करून त्यावर PhD केली तर ती किती कौतुकाची गोष्ट आहे हो. आणि अशीच कौतुकास्पद गोष्ट केलेली आजच्या आपल्या पाहुण्या डॉक्टर मृदुला यांनी. डॉक्टर, डॉक्टर नाही म्हणणार आहे, मृदुला. <laughs> मृदुला, तुझं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आणि खूप इंटरेस्टिंग विषय तू PhDचा निवडलेला आहेस आणि प्रत्येक भारतीयाला आवडेल, कारण आपला भारतच अख्खा जवळपास बॉलिवूडच्या गाण्यांवर जगतो.
धन्यवाद. हो. अगदी.
प्रत्येकाला आवडेल असा विषय.
अगदी बरोबर.
तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत, बसूया चल.
हो, चालेल.
मृदुला, मुळातच तुम्ही गायिका आहात, त्यामुळे हिंदी चित्रपटातल्या गाण्यांकडे ओढलं जाणं हे अत्यंत स्वाभाविक आहे, कारण एवढा मोठा खजिना आहे, खजाना आहे आपली गाणी सगळी म्हणजे. पण तरीसुद्धा हा संशोधनाचा विषय घ्यावा हे कधीपासून वाटायला लागलं आणि का वाटायला लागलं?
marathi आणि हिंदी दोन्ही चित्रपट संगीतावर आपण पोचले गेलोय आणि आपला अभिमानाची गोष्ट आपल्याला अशी आहे की आपल्या देशात इतके चांगले संगीतकार होऊन गेले, इतके प्रतिभावान होते की त्यांनी अनेक प्रयोग या चित्रपट संगीतात केलेले आहेत.
खरंय.
आणि कळायला लागल्यापासून मला एक प्रचंड ओढ होती या गाण्यांबद्दल.
खरंय.
आणि मग एका पातळीनंतर आपलं ॲप्रिसिएशन थोडं वरच्या दर्जावर जातं आणि आपण विचार करतो की ही गाणी सुंदर कशामुळे बनली असतील, ह्याचा कोणी पद्धतशीर अभ्यास करायला हवा.
खरंय. खरंय.
आणि अशोक रानड्यांचं एक मी व्याख्यान ऐकलं होतं, त्यात त्यांनी आवाहन केलं होतं की नवीन जे अभ्यासक आहेत त्यांनी पुढे यावं आणि हिंदी चित्रपट संगीतावर काम झालेलं नाही आहे अशा प्रकारचं त्यांनी स्वतः जे ग्रंथ लिहिलेत ते सोडता असं अकॅडमिक ज्याला म्हणू शकू डॉक्युमेंटेशन झालेलं नाही आहे आणि त्याला एक तर्ककठोर थोडासा मेथॉडॉलॉजी लावून रिसर्चची असं काम झालेलं नाही आहे.
हां. डॉक्युमेंटेशन.
त्या हेतूने प्रेरित होऊन हे काम हातात घेतलं.
अरे वा.
आणि मला सांगायला आनंद हा वाटतो की माझ्या ज्या गाईड आहेत डॉक्टर नीरा ग्रोव्हर, विभाग प्रमुख आहेत, संगीत विभाग प्रमुख SNDT, त्यांनी मला खूप सपोर्ट करून हा विषय मुळात ॲप्रूव्ह करून घेण्यापासून, कारण थोडा वेगळ्या वाटेवरचा होता, पण त्यांनी खूप सहकार्य केलं आणि म्हणून हे काम झालं.
हो. बर. बर. अगदी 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 खरंय. एक्झॅक्टली विषय काय आहे, म्हणजे तुझ्या थिसिसमध्ये जास्त करून कशाला महत्त्व दिलं गेलेलं आहे?
कसं आहे की टॉपिक माझा विचारशील तर contribution of composers in experiments in Hindi film songs 1950 to 1990.
बापरे, म्हणजे बराच मोठा स्पॅन आहे.
बराच स्पॅन आहे, कारण जेव्हा मेलडी वॉज क्वीन असं जेव्हा म्हणतो आपण, तो काळसुद्धा त्यात यायला हवा होता.
हो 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 हो
आणि अगदी बाल्यावस्थेत आपलं चित्रपटगीत होतं, त्याच्यात कितीतरी एलिमेंट्स येत गेली.
हो.
म्हणजे हे थोडंसं असं आहे मधुराणी की गाणं आणि आपण एखादा पदार्थ करतो, पदार्थात आपण अनेक एलिमेंट्स घालतो, तिखट, मीठ, गूळ, चिंच, असं त्या थोड्या थोड्या पदार्थांनी त्याचं सौंदर्य वाढत असतं.
खरंय खरंय. हां हां. इन्ग्रेडियंट्स. Correct correct. खरंय खरंय.
त्याची मात्रा कमी जास्त करणं आणि तो काही विशिष्ट अमुक एलिमेंट प्रदान करणं हा जो एक फरक आहे.
हां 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 हां.
त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की ह्या एकाच गोष्टीमुळे हे गाणं सुंदर झालं.
खरंय खरंय खरंय.
संगीतकाराचं टेम्परामेंट जसं असेल तसं त्या गाण्याला त्याचा स्वतःचा एक कलर मिळतो.
हां.
आणि आपल्या देशात अनेक प्रांतातून आलेले संगीतकार असल्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या मातीतला गुण घेऊन आलेच, पण शिवाय आणखीन व्यावसायिकतेला त्यांच्या प्रायोगिकतेची जोड मिळाली, पण त्यांनी फायदा रसिकांचा झाला आहे, हे गाणं समृद्ध झालं, आपलं विश्व समृद्ध झालं आणि कल्पना करता येणार नाही असं काम खरोखर या संगीतकारांनी करून ठेवलं.
खरंय. अगदी खरंय. फ्लेवर्स त्यामुळे वेगवेगळे. थोडे प्रयोग. खरंय, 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 खरंय. पण मला एक सांग, म्हणजे प्रेक्षकांसाठी आणि माझीही उत्सुकता आहे की हे नक्की कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स म्हटले आपण किंवा एलिमेंट्स असतात की जे एखाद्या गाण्याला खूप सुंदर, ब्युटिफुल बनवतात?
हां, खूप प्रकारची तत्त्व आहेत.
हं, हं.
हा वेळ इतका कमी आणि या संगीतकारांचं काम एवढं मोठं आहे की मला ते माझ्या थिसिसमध्ये सुद्धा मांडणं कठीण झालं.
<laughs> खरंय. <laughs> पण तरी असे थोडेसे.
मी 15 संगीतकार निवडले होते आणि काही काही एलिमेंट्स अशी आहेत की एखाद्या गाण्याचे शब्द जे आहेत ते मांडण्याची पद्धत, पॉझेस कुठे असावेत.
हां. हं. हं. हं.
आता इथे मिनिंगचा भाग येतो की मिनिंग बिटवीन the lines एक आहे.
हो.
एक तर लिहिलेलं काव्य आहे, पण त्यातनं आणखीन काहीतरी सजेस्ट करायचं आहे त्या कवीला, तर इथं संगीतकाराचं काम येतं की तो काय प्रकारे ते शब्द मांडतो ओळीमध्ये.
बरोबर. हां. हां, हां. हां, हां.
तर काही पॉझेस आहेत, काही इतर मींड काम आहे, काही आरोही अवरोही फ्रेजेस वापरणं आहे, एखाद्या ठिकाणी वाक्य तोडणं आहे, अशा प्रकारे अनेक एलिमेंट्स त्यात येतात.
हं. हं, हं. हं. हं.
जरी माझा अभ्यासाचा विषय हिंदी चित्रपट संगीत आहे, पण तरीही अभिमानाने सांगते की आपल्या marathi संगीतकारांचं कामही अफाटच आहे.
हं, हं. खरंच आहे.
म्हणजे त्यात कुणाकुणाची नावं घ्यावी. आत्ता आपण खळे काकांना गमावलं आहे नुकतंच. खळे काका प्रायोगिकतेच्या बाबतीत अतिशय आघाडीवर होते.
हो. अचाट होते.
DD किंवा आपण दत्ता डावजेकरजी ह्यांचं तर कामही अफाट आहे, कारण अनेक वाद्य त्यांनी मराठीत प्रथम वापरली, अनेक प्रयोग केले.
हं, हं.
तर एक झलक मी त्यांच्या गाण्याची ऐकवते आणि ते गाणं अंगावर काटा आणणार आहे की एका ओळीतच त्या गाण्याचा जो कलर आहे, जो माहोल आहे तो उभा होतो.
ऐकव ना, खरंच ऐकव. तो क्रिएट होतो.
हां,
जरूर ऐकव.
या डोळ्यांची दोन पाखरे फिरतील तुमच्या भवती. पाठलागही सदैव करतील असा कुठेही जगती.
क्या बात है! आता असंच एखादं हिंदीतलं उदाहरण सांग ना, की ज्याच्या ब्युटीमध्ये पॉझेसचा किंवा तू आता म्हटलंस तसं फ्लेवर येऊन जातो.
खूप गाणी आहेत, हे घेऊ का ते घेऊ असं होणारच साहजिक, पण तुला एका गाण्याचं असं उदाहरण देते आणि थोडंसं सांगते की पॉज किंवा ज्याला पॉज हा जास्ती झाला की तो सायलेन्स होतो, आणि जेवढं महत्त्व गद्य पद्याला आहे तेवढंच महत्त्व किंबहुना जास्त तो सायलेन्स जर का तुम्हाला अशा ठिकाणी घेता आला आणि कधीकधी सगळं जुळून येतं, म्हणजे त्या सिनेमाची सिच्युएशन, <clears throat> संगीतकार आणि काव्य, गाणारी गायिका ह्या सगळ्यांचं जेव्हा कॉम्बिनेशन एक भट्टी जमून येते.
हां, हां. <laughs> हां. हां, हां. हां. बरोबर. सायलेन्सला आहे. खरं. हं. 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 खरंय.
आणि खय्याम साहेबांचं एक गाणं आहे, पॉज सकट ते गाणं आपण आता ऐकूया.
ऐकव ना, ए दिले नादा. हो, शुअर.
क्या.
ऐ दिले नादान.
क्या बात है! ये जमी चुप है आसमां भी चुप है. यावेळेला पूर्ण मला वाटतं वाद्य संपूर्ण थांबली होती.
अगदी
चालू गाण्यामधला एवढा मोठा पॉज मला वाटतं एकमेव हे उदाहरण आहे का आपल्या एक?
एकमेवच. हो हो, माझ्या माहितीप्रमाणे तरी एकमेव आहे.
हां हां
कारण अशी सिच्युएशन मुळात हवी ना, ही रेअर आहे फार.
बरोबर. आणि हे खय्यामजीच करू शकतात मला वाटतं.
हो,
मृदुला, तुमच्याशी गप्पा मारताना खूप मजा येते. मला असं वाटतं की पूर्वीची जी गाणी होती ना, जसं मगाशी तुम्ही म्हणालात की आपण खूप नॉस्टॅल्जिक होतो, पण ते खरंच it is worth it. म्हणजे कारण एक तर शब्दप्रधान होती गायकी, प्रत्येक शब्दाला न्याय देण्याचा संगीतकारांचा एक जास्त भर असायचा.
अगदी बरोबर. हं, हं. हो,
तर अशी काही उदाहरणं किंवा तुला द्यायला आवडतील का आमच्या प्रेक्षकांसाठी की त्या शब्दांसाठी म्हणजे त्या चालीतही तोच भाव येऊन जातो त्या शब्दाचा?
अगदी बरोबर. काही काही गाणी इतकी सुंदर आहेत आपल्या मराठीत सुद्धा. बघ, साधं आत्ता आठवलं आहे मला उदाहरण की केव्हा तरी पहाटे हे गाणं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हां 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 हो हो हो
त्याच्यात उरले उरात काही आवाज चांदण्यांचे, आकाश तारकांचे, उचलून रात्र गेली.
हां हं, हं. हां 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 ऐकव ना, ऐकव ना.
इथे बाळासाहेबांनी बघ त्याला उचललंय. थोडंसं ऐकव.
उरले उरात काही आवाज चांदण्याचे, आकाश तारकांचे
वा,
उचलून रात गेली, कहीं तो आसमां को ज़मीं पर उतार लाए.
क्या बात है.
हे आपल्याला खूप नंतर ऐकताना साधं वाटत असतं, पण त्याच्यामागे केवढा थॉट आहे.
थॉट आहे, केवढा विचार आहे, खरंय.
एक गाणं आपण असं ऐकूया की त्या गाण्यात तुमच्या डोळ्यापुढे नूतन आणि देवानंद हे येणारच.
जरूर.
आणि एक सिच्युएशन आठवून बघ, देवानंद आणि नूतन कुतुब मिनारच्या पायऱ्या उतरतायत आणि त्या प्रेमाचा इजहार झालेला आहे त्या ठिकाणी.
मला माहिती आहे. <laughs> आता प्रेक्षक गेस करतील कुठलं गाणं आहे.
खूप गोड सिच्युएशन आहे.
हा हा.
गाण्यातले म्युझिकल पीसेस आणि गाणं जे व्होकल पार्ट जो आहे तो जास्ती करून अवरोही प्रधान आहे.
हा हा.
आपल्याकडे रोहित आलाय, आपण त्याला म्हणूया की आम्हाला हे गाणं ऐकव.
ऐकव ना. हा.
दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो.
संगीतकार निवडले होते, पण एवढ्या सगळ्या बुद्धिमान संगीतकारातनं 15 निवडणं म्हणजे किती कठीण जॉब असेल.
खूप कर्मकठीण, 2 वर्ष याच्यातच गेली की याला काय करावं.
<laughs> यांना घ्यायचं का त्यांना घ्यायचं.
<laughs>
पण मगाशी पण आपण बोललो तसं की प्रत्येक संगीतकाराचा एक फ्लेवर त्यांच्या गाण्यांमध्ये असतो, म्हणजे बऱ्याचदा ओळखता येतात की हे गाणं यांचं, हे गाणं यांचं आहे, पण बऱ्याचदा ओळखता येतही नाही.
अगदी बरोबर,
किंवा काय अशी वैशिष्ट्य प्रत्येक संगीतकाराचे, म्हणजे जस्ट उदाहरणं काही सांगितली तर आमच्या प्रेक्षकांना खूप बरं पडेल की हां हे असं काहीतरी म्हणजे बहुतेक हे संगीतकार आहेत असं ओळखायला जरा मदत होईल.
बरोबर. बघ, आपण OP Nayyar साहेब म्हटलं की आपल्याला आठवतो त्यांचा ठेका, आणि ठेक्यात हां घोड्याच्या टापा, रिदम किंग त्यांना म्हणायचे.
हां, करेक्ट. घोड्याच्या टापा. <laughs> अगदी अगदी
अर्थात त्यांनी मेलडी पण खूप सुंदर दिल्या, पण बेसिकली त्यांची स्टाईल जी होती ती तालप्रधान.
अगदी. रिदम बेस्ड.
हां, मग या ठिकाणी कसं आहे की शब्द फार लांबवता कामा नयेत. मग त्यांच्या स्टाईलमध्ये आपल्याला एक विशिष्ट शब्द आहे त्याच्यासाठी, स्टॅकॅटो.
हां. बर.
म्हणजे जेव्हा स्वर किंवा शब्द असे तुटतात, ते सलग नसतात, तेव्हा त्याला स्टॅकॅटो म्हणतात.
हां हां हां. बर.
त्याच्या विरुद्ध लगेटो.
हां, लगेटो.
हां, ज्याला आपण आंदोलन करणं किंवा तो स्वर लांबवणं आहे, ठहराव आहे.
बर. हां.
आणि ओ पी नय्यर साहेबांची जी स्टाईल होती ती ड ट ट ट ट ट अशा प्रकारची, म्हणजे त्यामुळे ती चुस्ती जी आहे गाण्यातली, जो रिदम आहे जो पकडायला हवा आणि जो स्मार्टनेस त्या ट्यूनमध्ये आलाय.
हां. हां. हां हां हां. हां हां. हां.
बघ तुला सहज गाणं एक आठवतं का? ये क्या कर डाला तूने, दिल तेरा हो गया, हसी हसी में जालिम दिल मेरा खो गया. किंवा जरा हल्ले हल्ले चलो मोरे साजना, हम भी पीछे हैं तुम्हारे.
होले चलो मोरे हम भी पीछे है तुम्हारे.
कुठेतरी सैलपणा नाही त्यात. आणि पण याच संगीतकाराने लेगाटो स्टाईलचं पण नंतर गाणं दिलंय, म्हणजे एक जाता जाता सांगते, चैन से हमको कभी आपने जीने न दिया, जहर भी चाहा अगर
हां हां. हां, सांग ना. आ हा हा. वा.
पीना तो पीने न दिया. संगीतकार स्वतःची शैलीसुद्धा बदलतो किंवा स्वरांना थोडीसे हेलकावे वेगळ्या प्रकारचे दिले, व्हायब्रेटो वापरला.
बदलू शकतो.
ते वातावरण आता वक्त मधलं एक गाणं आहे, आगे भी जाने ना तू पीछे भी, त्यात आशाबाईंनी जो काही आवाज असा हलवलाय त्याला तोड नाही, म्हणजे तो व्हायब्रेटो दिलाय त्यांनी त्या ठिकाणी.
हां. हा हा हा, काय गाणं आहे. हां. हां.
ला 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 ला
आहा.
ला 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 ला.
आहा. वा.
किंवा बंगाली संगीतकारांचं बघ, गाणं जे असतं ते थोडंसं गोल गोड ज्याला आपण म्हणू, त्यांची भाषाच तशी आहे.
हां हां. मिठी.
हां, आता ज्यांना प्रपितामह म्हणतात अनिल विश्वास साहेब, त्यांची गाणी तू बघ, त्याला जो गोलवा आहे एक प्रकारचा <clears throat> आणि त्या स्वरांना तो हेलकावा किती गोड वाटतो.
<laughs> हं. हं.
अगदी त्यांचं सुरुवातीच्या काळातलं एक अतिशय गोड गाणं आहे, त्याची तुला झलक ऐकवते.
हां. हां.
तुम्हारे बुलाने को जी चाहता है, जी चाहता है, मुकद्दर बनाने को जी चाहता है, जी चाहता है, तुम्हारे बुलाने को.
हां. सगळी अशी. हं. आहा. आहा. आहा.
अशा प्रकारची ही गाणी खूप
त्यांच्या भाषेसारखा आणि त्यांची मिठाईसारखा <laughs> गोडवा आहे त्याच्यात.
तो एक लहेजा घेऊन येतात आणि छोटी छोटी काही काही त्या स्वरांना एक दिलेली आपण ट्रीटमेंट म्हणूया की एकच शब्दाला कितीतरी प्रकारे खुलवत आहेत.
मृदुला, हा विषय खरं तर इतका इतका इंटरेस्टिंग आहे आणि इतका व्हास्ट आहे की आपल्या गप्पा एका एपिसोडमध्ये होतील असं काही वाटत नाही आहे.
अगदी
तेव्हा आम्हाला प्रॉमिस करा की अजून एक एपिसोड तुम्ही याल.
नक्की.
क्या बात आहे, thank you. आणि आता एपिसोडच्या शेवटी काय ऐकवताय?
कसं आहे की अनेक जी प्रतिभावान संगीतकारांची नावं आता खुणावत आहेत <laughs> त्यापैकी एक अफाट कर्तृत्वाचं नाव आहे ते म्हणजे सलील चौधरी.
हं. आहा,
आणि प्रयोगशील संगीतकार म्हटलं की त्यांना काही तोड नाही आहे.
विसरता येणं शक्य नाही.
त्यांचं एक गाणं मी